काँग्रेसचे प्र- राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय शरद पवारजी यांनी सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठेचाळीस जागांची चाचपणी केली. शेवटी प्रमुख पक्ष महाराष्ट्रातले आहेत. हे काय फक्त दोन चार लोकसभा वगैरे याच्यावर पुरते हे पक्ष नाहीत ना. संघटन हे प्रत्येक रा संपूर्ण राज्यामध्ये असतं. त्यामुळे जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मत हे विचारात घ्यावं लागतं. एखादी जागा आपण लढलेलो असतो आणि ती आता कमजोर असेल तर आपण तिथे काय करू शकतो, त्या बदल्यात दुसरी कोणती जागा आपण लढू शकतो का, याची चर्चा प्रत्येक मतदारसंघात आपण करायला हवी आणि ती आम्ही सगळ्यांनी केलेली आहे.
आम आदमी पक्षाने भरूचमध्ये उमेदवार काल जाहीर केलेला आहे. एकीकडे इंडिया आघाडीमध्ये सुद्धा चर्चा आणि दुसरीकडे उमेदवार जाहीर करणं, हे कसं बघता? इंडिया आघाडी.
बघा, याच्यावरती माझ्या माहितीप्रमाणे आम आदमी पार्टी आणि काँग्रेस पक्षात सुद्धा गेल्या दोन दिवसात दिल्लीत चर्चा झालेली आहे.
सर, आणखी एक प्रश्न, हरियाणामध्ये नवनियुक्त मंत्र्यांचाच पराभव झालेला आहे विधानसभा निवडणुकीमध्ये, राजस्थानमध्ये माफ करा.
राजस्थान राजस्थान.
अ, एकीकडे ही आहे भाजपची ही अवस्था आणि दुसरीकडे दीडशे उमेदवार नवीन असणार आहेत भाजपचे संपूर्ण देशभरात, अशी चर्चा आहे.
बघा, राजस्थानमध्ये एक महिन्यापूर्वी शपथ घेतलेल्या मंत्र्यांचा पराभव होतो पोटनिवडणुकीत. या वेळेला बहुतेक पोटनिवडणुकीत भाजपा गाफील राहिली आणि E V M machine set करायला विसरली. हा याचा याचं उत्तर आहे.
दीडशे उमेदवार नवीन दे- दिले जाणार आहेत.
देऊ द्या ना, देऊ द्या. प्रधानमंत्री पदाचा उमेदवार तुम्हाला नवीन दिसेल दोन हजार चोवीस साली.
सर, एक उद्या अ, संजय राहुल नार्वेकर निकाल देणार आहेत संध्याकाळी चार वाजता. तुमची काय अपेक्षा आहे?
बरोबर आहे.
ते तर म्हणतायत की सगळ्यांच्या मनात जसा निकाल आहे त्याच्यापेक्षा वेगळा निकाल असेल असं त्यांच्या सूत्रांकडून कळतंय.
बघा, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. आम्ही न्यायाधीशांकडून निकालाची अपेक्षा करतो आणि तुम्ही म्हणता राहुल नार्वेकर निकाल देणार आहेत. जर व्यक्तिशः राहुल नार्वेकर निकाल देणार असतील भाजपचे नेते तर निकाल आत्ताच लागलेला आहे. आणि जर ते सर्वोच्च न्यायालयानं नेमणूक केलेलं ट्रायब्युनल न्यायाधीश म्हणून निकाल देणार असतील तर या देशाच्या संविधान आणि घटनेनुसार निकाल देतील, एवढंच मी सांगेन. पण न्यायाधीश पदावरील व्यक्ती ही निकालाआधी जर आरोपींना भेटायला जात असेल, बंद दाराआड चहापान करत असेल तर लोकांच्या मनात शंका आहेत आणि त्या शंकांचं निरसन कशा प्रकारे होईल ते उद्या आपल्याला दिसेल.
मालदीव वर बॅन करण्यात आला, अनेक सेलिब्रिटी समोर आले होते केंद्र भारताच्या बाजूनं. आता इस्रायल भारताला सहकार्य करायला बघतोय सर, आंतरराष्ट्रीय ही घडामोड आहे, त्या त्याबद्दल काय सांगाल?
मालदीवची घडामोडी आंतरराष्ट्रीय असं मी मानत नाही. देशाच्या प्रधानमंत्र्यांसंदर्भात कोणी अपशब्द वापरला असेल तरी त्याचा धिक्कार व्हायला पाहिजे. आम्ही त्यात सामील आहोत, आम्ही त्यात सामील आहोत.
राजकीयदृष्ट्या प्रधानमंत्री म्हणून मोदींना किंवा मोदी या व्यक्तीला जरी आम्ही टीका टिप्पणी करत असलो तरी ते देशाचे पंतप्रधान आहेत, या महान देशाचे पंतप्रधान आहेत. महान देशाच्या पंतप्रधानाविषयी दुसऱ्या देशाच्या मंत्र्यांनी काही चुकीचा शब्द वापरणं हे या देशाच्या नागरिकांना अजिबात मान्य नाही. पण याचा वापर राजकारणासाठी करून भारतीय जनता पक्षानं जे दिवे लावायला सुरुवात केलेली आहे बरं का, तर याच्यावर असं कळतं की काय हे पूर्वनियोजित काही नव्हतं ना लक्षद्वीपची जागा जिंकण्यासाठी एकमेव. पण तरी आम्ही धिक्कार करतो. हा काय फार मोठा आंतरराष्ट्रीय विषय युद्धाचा आहे असातला भाग नाही की आता जागतिक युद्धच घडणार आहे, हा रॉकेट्स पडणार आहेत आणि मालदीव आमच्यावरती हल्ला करणार आहे का आम्ही मालदीवला गेणार. फार लहान देश आहे, परावलंबी देश आहे, तिथे गवताची पाती उगवत नाही, आपल्याला माहीत असेल. समुद्रातल्या बेटांचा तो समूह आहे, साडेतीन चार लाख लोकसंख्या आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी निषेध केला पाहिजे प्रधानमंत्र्यांच्या संदर्भातल्या टीकेचा, त्यात आम्ही सामील आहोत.
सर, रायगडमध्ये भाजपच्या कार्यकारिणींनी रवींद्र चव्हाणांच्या समोरच सांगितलेलं आहे की ती जागा आपण लढायला पाहिजे. राष्ट्रवादीचे सुनील तटकरे तिथले खासदार आहेत.
आता ह्याच्यावरती असं आहे की दुसऱ्या पक्षातल्या किंवा दुसऱ्या गटातल्या घटनांवरती मी बोलणं योग्य नाही, पण साधारण राज्यामध्ये सर्वत्र ही स्थिती आम्हाला दिसते की जे फुटून गेलेले आहेत काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून, त्यांना भारतीय जनता पक्ष स्वीकारायला तयार नाही. चला, thank you very much.
Sir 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 sir
Sir, आज राम मंदिराचं आमंत्रण उद्धव ठाकरेंना दिलं जाईल असं समजतंय त्यावर.
नाही, मला माहीत नाही.
सर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक पुन्हा एकदा.
तर खासदार sanjayraut हे माध्यमांशी बोलत होते. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भामध्ये ठाकरे गट हे तेवीस जागांवरती ठाम असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा म्हटलेलं आहे. मुंबई आणि ठाणे या जागेवरती मुख्यत्वे त्यांचा भर असेल.